नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
आज मातृभाषा दिनानिमित्त आपण या ठिकाणी थोडीशी चर्चा करूया. हे आपलं बोरझर गाव, त्यानंतर ही जिल्हा परिषद शाळा बोरझर, या ठिकाणी हे सर्व ग्रामस्थ यांची मी थोडी ओळख करून देतो. ह्या आमच्या कातूताई शैक्षणिक आम्हाला मार्गदर्शन करतात. माजी पंचायत समिती सदस्य आहेत, आत्तासुद्धा ते निवडून आलेले आहेत. कातूताई, नमस्कार.
नमस्कार.
हे आपल्या गावचे पोलीस पाटील, यांचं आमच्या शाळेला चांगलं मार्गदर्शन असतं, प्रत्येक कामामध्ये सहभाग करतात. त्यानंतर ही ग्रामस्थ मंडळी, हे गावचे शेठ, एक मोठे शेतकरी म्हणून गावात प्रसिद्ध आहेत. दादा नमस्कार. नमस्कार. नंतर हे आमचे संतोष भाऊ, हे ग्रामपंचायतमध्ये शिपाई पदावर कार्यरत आहेत. तर मातृभाषा दिनानिमित्त माझी तुम्हाला काहीतरी आपण साधे प्रश्न विचारूया की आपली जी इथली आदिवासी भाषा आहे, या भाषेविषयी तुम्ही थोडंफार सांगा की भाषा कशी गोड आहे, भाषेमध्ये कशा पद्धतीनं आपण बोलतो, भाषेचं महत्त्व हे जरासं तुम्ही आम्हाला सांगा.
आमची मावची भाषा आहे. पहिले वाडवडील आहे त्यांच्यापासून त्यांनी निर्माण केलं आहे आणि त्या मावची भाषेमध्ये आम्ही लग्नाचे गाणे वगैरे तयार करतो. लग्नामध्ये गाण्यांद्वारे मावची जे लग्नाचे गीत वगैरे आहे ते लग्नात स्पष्ट करतो आणि त्याप्रमाणे त्या गाण्यांमध्ये एवढा आमच्या भाषेचा अर्थ आहे की ते जेव्हा लग्नामध्ये गातात तेव्हा असे अर्थभरित गीते आहे की ते नवरी आहे किंवा तिचे आई वडील आहे ते पण त्याच्यात त्या गाण्यांद्वारे ते स्पर्श होतात आणि ते त्या गाण्यांचा अर्थ समजून ते रडू शकतात. एवढं त्याच्यामध्ये मातृभाषेमध्ये आम्ही ते गाणं हां, आणि त्याच्यात ते प्रेम आणि भावना अशी त्याच्यामध्ये असते.
गोडवा आहे बा. एवढं प्रेम आणि भावना त्याच्यामध्ये असतं बा. बरं दादा, मग आता आपल्याकडे जी लहान मुलं आहेत, सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे की मुलांना बालसाहित्य म्हणजे लहान मुलांच्या साहित्य मातृभाषेमध्ये, आदिवासी भाषेमध्ये उपलब्ध नाही आहे. तर याच्यासाठी शाळा किंवा गाव मिळून काहीतरी प्रयत्न करता येईल का, असं वाटतं का तुम्हाला?
तसं बी करता येऊ शकतं. सरांनी तुम्ही जर मनावर घेतलं तर आपण पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, यांच्याकडे मागणी करायला पाहिजे. आमच्या तिथे असं तर काही नाही, लहान पोरं आमच्या या आदिवासी भागामध्ये गाड्या, घोडा हे बनवायला ते आपलं बांबूचं हे याच्यापासून बनवून खेळतात पोरं.
बरोबर.
ट्रक बनवतात, गाड्या बनवतात, लहान लहान लाकडे ठेवून अशा गाड्या बनवून फिरतात. त्या प्रकारे काय प्लास्टिकमध्ये असो किंवा इतर काही याच्या वस्तूंमध्ये बनवलेलं, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, यांच्याकडून मागणी केलं तर त्यांनी ते पुरवठा करावा, एवढीच आपली अपेक्षा बी असते.
बरं. आणि आपण असं ठरवूया दादा, म्हणजे आता या शाळेचा शिक्षक म्हणून आणि तुम्ही ग्रामस्थ वरिष्ठ नागरिक म्हणून, की आपल्या गावात इथं आदिवासी लोकांना जी कला आहे, म्हणजे काहींना फार चांगल्या पद्धतीने टोपले विणता येतात, जुन्या लोकांना चांगले चांगले ते चित्रसुद्धा काढतात, ते आपले एक विशिष्ट चित्र असतात आदिवासी शैलीचे, ते चित्र याचं एक प्रदर्शन सुद्धा आपण भरवू शकतो.
हो. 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 हो ना, हो ना, हो ना.
आता कोरोना महामारीमुळे तर आपलं बंद आहे, पण आपण नंतर ती करूया प्रयत्न.
हं.
याविषयी तुम्हाला काय वाटतं दादा?
तर तर प्रदर्शन वगैरे केलं तर चांगलंच असतं.
हं.
आणि तसं म्हणजे गावातल्या सगळ्या लोकांनी समजून घ्यायला पाहिजे की आपलं जे आदिवासीमध्ये जे काही साहित्य, जे सामग्री आपण वापरतो, त्याचं आपण प्रदर्शन करून एक लोकांमध्ये दाखवायला पाहिजे.
हो हो
आदिवासी समाजामध्ये कसं काय म्हणजे काय वापरतात, काय ते स्वतः काय बनवतात, त्यांच्यामध्ये कला काय आहे, सगळ्या प्रदर्शनामध्ये त्या निदर्शनामध्ये सगळ्या लोकांना तर ते येईलच असं.
बरोबर. हो.
परंतु सगळ्या लोकांनी तसं मनावर घ्यायला पाहिजे एवढंच.
बरोबर. आणि मातृभाषा तर आपल्या म्हणजे मनाची भाषा असते, हृदयाची भाषा असते.
हो.
आपण लहानपणापासून आपल्या आईवडिलांकडनं ती शिकतो.
हो.
तर ह्या भाषेविषयी सुद्धा आपण याच्यातली जी गाणी आहेत इकडची, तुम्ही साथ द्या, आपण एक हस्तलिखित तयार करू शाळेचं म्हणा किंवा बोरझर गावाचं, की बोरझर गाव हे नवापूर तालुक्यामध्ये प्रसिद्ध आहेच.
हो.
पुढे जे आपले आदिवासी बांधव आहेत, गाव आहेत, या सगळ्यांना काहीतरी आपण मार्गदर्शनासाठी मातृभाषेमधूनच एखादं पुस्तक काढूया किंवा साहित्य निर्माण करूया. आणि आपल्या आता राणी कंजारी म्हणून किंवा राणी काजल म्हणून पण आहेत, बिरसा मुंडा आहेत, यांचा इतिहास आपल्या बऱ्याच बांधवांना माहिती.
हो, हो, माहिती नाही.
तर बिरसा मुंडा यांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये सुद्धा सहभाग घेतलेला आहे.
हं. अच्छा, नाही.
आणि हो, उलगुलान हा त्यांचा शब्द आहे की उठाव करणं वगैरे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या बांधवांना समजून देऊया आणि हे साहित्य तयार करूया.
हो.
मग इथून पुढं गोष्टी असतील, कविता असतील किंवा काही गाणी सुचत असतील मराठी भाषेतली गाणी.
सर, आमच्या आदिवासीमध्ये मजुरांवरचं एक गाणं मी स्वतः तयार केलेलं होतं.
हो का? म्हणून दाखवता का दोन ओळी?
आणि बचत गटावर पण मी स्वतः गाणं तयार केलेलं आहे.
हो, वा वा वा.
तर बचत गटावर पण आमच्याच भाषेमध्ये गाणं आहे बचत गटाचे पण, आणि मजुरी आहे.
वा. हम्म, हम्म.
ती मजुरीवर पण आता मी थोडं विसरलं, पण पहिलं जे कडवं आहे ते पण मी सांगू शकते असं.
हो हो, घ्या जवळ घ्या तुमचं.
तर त्याच्यासाठी
हां.
हं.
हं.
<laughs> असं तर ते
त्यासाठी तुमचं अभिनंदन करतो. जरा म्हणून दाखवा आम्हाला. हं.
हं.
<laughs> आथू में ओशो ओशो लिने का मार्या चाहोवा बाई, आथो में ओशो ओशो लिन कामार्या जाहुवा बेना. हे काय हे जी सुरुवात आहे ती कडवं आणि पूर्ण गाणं आहे माझ्याकडे, पण ते आता मी
हो हो हो. नाही, मग आपण ते करूया. म्हणजे आपल्या मातृभाषेचा आपला अभिमान असला पाहिजे.
हां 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 ते
हो हो हो.
जरी बाहेरच्या जगात वापरले नाही जात, पण आपल्या मनात तर असते ना ती.
हां हां तेच ना, तेच ना.
हो. नाही सर, याच्यामध्ये आहे ना, आदिवासी भाषेमध्ये खरोखर गाणे बऱ्याच जणांनी लिहिलेले आहे
हां.
हो.
आणि ते एवढं सुंदर आहे की खरोखर एखादं गाणं जर लावलं किंवा ऐकायला आलं समोर तर खरोखर ऐकण्यासारखे आहेत.
हं. हो हो, मनाला स्पर्श प्रेमळ गाणे आहेत.
आणि बाकी हो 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 हो. प्रेमळ गाणे आहे आदिवासीमध्ये.
करूया आपण तयार.
आता बघा, तुम्ही ते बघितलं असेल किंवा पाहिलंच असेल यूट्यूबवरती सोंगाडे पार्टी वगैरे आहे, ते
आणि
हो हो, सोंगाड्या.
किती छान आहे ना, मस्त गाणे आहेत त्याच्यामध्ये ते तसं.
सोंगाडे पार्टी जी आहे ना, ती आपल्या आदिवासीमध्ये जे स्वच्छता अभियान आहे, स्वच्छता अभियान आहे, त्याच्यावरून आम्ही ते नाट्य पण सादर केलेलं.
हो
आमच्या घरी ते कार्यक्रम ठेवला होता
हो ना.
हम्म.
आणि त्याप्रमाणे आम्ही बोलवतो. हा,
मातृभाषेतूनच.
मातृभाषेतून ना.
मातृभाषेतूनच स्वच्छता अभियानचं स्वच्छतागृह वापरायचा नाही वापरायचं त्याच्याबद्दल सगळे कार्यक्रम आम्ही करू. तुम्ही जर आम्हाला सांगितलं तर त्याप्रमाणे आपण ते कार्यक्रम करू शकतो असं.
नक्की करू ना, कारण मातृभाषेतनं सांगितलं का मुलांना पण पटकन कळतं.
हां
हम्म.
हां, तेच तेच.
असं आहे.
तर त्याच्यासाठी स्वच्छ भारत ह्याच्याने अजून काही आता जर कळलं आहे स्वच्छ काय आणि बाहेर संडासाला जाणं, हां, तर
हो. कोरोनामुळे तर चांगलंच कळलंय आपल्याला.
हम्म हम्म हम्म.
ह्याच्यासाठी आता तर सगळ्यांना माहिती झालं की त्याचा वापर करत आहेत. आपलं पूर्ण गाव ठराविकच लोक राहिले आहे की ते स्वच्छतागृह वापरत नाही, त्यांना आहेच नाही म्हणून ते तरी दुसऱ्याच्या स्वच्छगृह वापरायचं ते प्रयत्न करत आहे असं.
हो. बरोबर बरोबर.
तर त्याच्यासाठी आपण ह्याच्यासाठी हे सगळे कार्यक्रम करू शकतो. आणि आम्हाला पण ग्रामपंचायतमध्ये आता नवीन निवडणूक झाली, त्याच्यामध्ये अजून आम्ही सदस्य म्हणून निवडून आले आहे.
हो
आणि आपल्या गावात उपसरपंच पण निवडून आणला आहे, सरपंच पण आपलाच आहे.
हो.
आणि त्याच्यामुळे आपण त्याच्या थ्रू जे काही कार्यक्रम वेगळ्या पद्धतीने आपल्याला राबवायचा आहे तो पूर्ण आम्ही राबवायचा प्रयत्न आणि वेगळं वळण आम्ही या गावाला देणार आहे.
हा, फारच चांगलं.
आणि स्वच्छता काय आहे, वारंवार एका महिन्यातून सुद्धा आम्ही स्वच्छतासाठी आणि बचत गट पण निर्माण केले आहे, त्यांना अधिक मजबूत करण्यासाठी प्रयत्न करत आहे. आपल्याच मातृभाषेतून आम्ही त्यांना मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत आहे. ग्रामसंघ आहे, ग्रामसंघ अध्यक्ष, सचिव, सगळं लेखापाल आहे, सगळं आम्ही तयार केलं आहे. फक्त कामाला आम्ही अजूनपर्यंत काही व्यवस्थित सुरुवात केलेली नाही. आता इथून पुढं आम्ही सुरुवात करणार आहे.
कोरोनामुळे तर सगळंच थांबलंय, जगच थांबून गेलंय.
हां, असं
जगत, हो हो हो.
आपण करूया.
कोरोनामुळे सगळं काही कार्यक्रम आम्ही थांबवला आहे ना, तर एवढ्यात आपलं गाव अजून पुढे दिसलं असतं असं प्रयत्न करत आहे.
हो. मातृभाषेतूनच आपण जरा प्रयत्न करूया.
हम्म.
ठीक आहे. मातृभाषा दिनाच्या तुम्हाला सगळ्यांना मी खूप शुभेच्छा देतो आणि आपण मातृभाषेचं महत्त्व वाढवूया. आपल्या गावामार्फत, शाळेमार्फत इतरांना सुद्धा मातृभाषेचं महत्त्व पटवून देऊ. त्यासाठी तुम्ही सहकार्याची जी भावना व्यक्त केली त्याबद्दल मी तुमचे शाळेच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
Thank you.
माझे नाव सावंत देवल्या गावित आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा बोरझर. बोरझरच्या शाळेत मी शिकतो. तुम्हाला मी एक गाणं म्हणून
गाणं म्हणून दाखवतो का? त्याच्या आधी कोरोना विषाणूविषयी काही सांगायचं असेल तर सांगू शकतो.
माझे नाव सावंत देवल्या गावित आहे. कोरोना विषाणूमुळे शाळा बंद आहे, पण आम्ही अभ्यास करतो. सर्वांनी नवापूर जाताना मास्क किंवा रुमाल बांधायचा. सुरक्षित अंतर ठेवून बोलावे. आपल्या गावात स्वच्छता ठेवायची, म्हणजे आपल्या गावात आजार पसरणार नाही. शाळेला मदत करत जा. आपल्या गावातली माणसे खूप चांगली आहेत.
बरं, आता गाणं म्हणून दाखवतो का?
मी लग्नाचं एक गाणं सांगतो असं.
लग्नाचं गाणं म्हणतो का? म्हण चल.
चमकी चमकी डोगा, चमकी चमकी डोगा हाये, विस्मय बोरझर गावे हाये. चमकी चमकी डोगा हाये, विस्मय बोरझर गावे हाये. शहरे शहरे आखारा भाया, शहर सारखा बोरझर गावे. शहरे शहरे आखारा भाया, शहरे सारखा बोरझर गावे. चमकी चमकी फुलवाडी, विस्मय बोरझर गावे हाये. चमकी चमकी फुलेवाडी, विस्मय बोरझर गावे हाये. शहरे शहरे आखोरा भाया, शहरे सारखा गावे हाये. शहरे शहरे आखोरा भाया, शहरे सारखा गावे हाये. चमकी चमकी हाबरावाडी, विस्मय पिंपनेर गावे हाये. चमकी चमकी हाबरावाडी, विस्मय पिंपनेर गावे हाये. उजाड उजाड लागे रा भाया, उजाड सारखा पिंपनेर गावे हाये. उजाड उजाड लागे रा भाया, उजाड सारखा पिंपनेर गावे हाये.
छान. आज कोणता दिवस?
मातृ दिवस.
मातृभाषा दिवस.
मातृभाषा दिवस.
आपली मातृभाषा कोणती आहे?
आदिवासी.
हां, मग आदिवासीमध्ये मावची भाषा बोलतात तुम्ही ना? आदिवासी भाषांमध्ये दुसऱ्या पण भाषा आहेत भरपूर, फक्त मावचीच भाषा आहे असं नाही, भिल्ल पण भाषा, भिलोरी पण भाषा आहे, बरोबर ना? तुमची मावची भाषा आहे. धडगावकडे गेले तर तिकडे वेगळी भाषा बोलतात थोडीशी. हां, कळलं ना? तर आपल्या मातृभाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. ठीक आहे.
पाने बिनय मिलरा मा भया गुलाबा फुला रोडेया तिरा मा भया गुलाबा पाने बिनय मिलरा मा भया हर का जोडा रोडेया तिरा मा भया हर का जोडा बिनय मिलरा मा भया हर का जोडा रोडेया तिरा मा भया हर का जोडा बिनय मिलरा मा भया गुलाबा फुला रोडेया तिरा मा भया गुलाबा पाने बिनय मिलरा मा भया गुलाबा फुला रोडेया तिरा मा भया गुलाबा पाने बिनय मिलरा मा भया कालजे वालो जोडो दोरा मा भया कालजे वालो बिनय मिलरा मा भया कालजे वालो जोडो दोरा मा भया कालजे वालो बिनय मिलरा मा भया गुलाबा फुला रोडेया तिरा मा भया गुलाबा पाने बिनय मिलरा.
छान, धन्यवाद ताई. तुम्ही मातृभाषा दिनानिमित्त मुलांना सुद्धा मार्गदर्शन चांगलं केलं. असं मुलांचा अभ्यास पण घेत जा. आम्ही तर येतोच, अभ्यास देतोच. ठीक आहे, छान, धन्यवाद. आज कोणता दिवस? मातृभाषा दिवस. मातृभाषा म्हणजे आपल्याला आपल्या आईवडिलांकडनं घरात जी आपण भाषा बोलतो, शिकतो, ती मातृभाषा. ठीक आहे, ओके. हां ताई, आज आहे मातृभाषा दिवस. हे द्या, तुमच्या मुलीची वही द्या इकडं. तुम्हाला एखादं लग्नाचं गाणं येत असेल तर ते तुम्ही म्हणून दाखवा. इथं उभी राहा बेटा. हां, म्हणा बरं. हां, म्हणा. हां हां, म्हणा. म्हण बेटा. तेजू, तू पण म्हणायचं. हां हां, म्हणा ताई.
हाथों में रुमाल देखिले दो गोमी गिवा तुलू जेनी वेडीले देवा मारू बेना. हाथों में रुमाल देखिले दो गोमी गिवा तुलू जेनी वेडीले देवा मारू बेना. नोवापुरी जाता देखिले दी गोमी गिवा तुलू जेनी वेडीले देवा मारू बेना. नोवापुरे जाता देखिले दी गोमी गिवा तुलू जेनी वेडीले देवा मारू बेना. कालजे जाता देखिले दी गोमी गिवा तुलू जेनी वेडीले देवा मारू बेना. कालजे जाता देखिले दी गोमी गिवा तुलू जेनी वेडीले देवा मारू बेना.
प्रणय.
हाथों में घोड्याळ देखिले दो
अजून ते आहे का एखादं दुसरं गाणं येतं का अजून? म्हणा आता बरं. हां, म्हणा. जोरात बोला रे.
2021 साल वोरडे वा बेना पतरी को वाचिने खुशी माई रोजी. 2021 साल वोरडे वा बेना पतरी को वाचिने खुशी माई रोज. बाहा को तो मया वालो हायेने वा बेना बाहा काले यादे के तीरजे. बाहा को तो मया वालो हायेने वा बेना बाहा काले यादे के तीरजे. 2021 साले वोरडे वा बेना पतरी को वाचिने खुशी माई रेजे. यहाँ की तो माया वाली हायेने वा बेना यहाँ की ले यादे के तीरजे. 2021 साले वोरडे वा बेना पोतरी को वाचिने खुशी माई रोजे. पावू तो माया वालो हायेने वा बेना पावू ले यादे के तीरजे. 2021 साले वोरडे वा बेना पोतरी को वाचिने खुशी माई रोजे. बस. अजून एक हा.
अजून नाव सांगा तुमचे मला.
माझं नाव आहे तेजस्विनी. माझं नाव आहे पार्वती.
आज मातृभाषा दिवस आहे ना, मग तुम्ही आपल्या मातृभाषेत नाव सांगायचे. सांगा, आपल्या इथल्या भाषेत बोलायचं.
आदिवासी ना?
बोला.
माझं नाव आहे तेजस्विनी. माझं नाव आहे पार्वती. आई मोठी बोही है नी वाहनी बोही है.
हां, बर.
आमा एक शाम है.
हां.
आई चौथी है या. आई दुसरी.
मा परीक्षा चालू आहे.
मा परीक्षा चालू आहे.
भाऊ आहे का तुला? भाऊ आहे का तुम्हाला?
नाही.
बहिणी आहेत का?
चार बहिणी.
तुम्ही किती बहिणी?
पाच. पाच.
पाच बहिणी. बरं, ठीक आहे, काय अडचण नाही. मी काय म्हणतो, गाणं येतं का एखादं तुम्हाला आपल्या आदिवासी भाषेतलं? कोणतं पण म्हणा, जे येईल ते म्हणा. चला, रेडी? रेडी? हां, 1, 2, 3, स्टार्ट. हां.
निंबडो डोली जाय, निंबडी डोली जाय,
निंबडी डोला रे मारे मारो भाया निंबडी डोला नाही देजे.
ताई, तुम्हाला येतं ना? तुम्ही पण या इकडं, या ना, या इथं या.
आम्ही नाही दिसणार.
नाही नाही, हां, या ना, या ना. ये.
सांगते मी असं.
मास्क आहे ना तुमचं? मास्क पण लावायचं. आता म्हणण्यापुरता राहू द्या मास्क. हां.
मी सांगते.
हां हां.
निंबडी डोला रे डोला.
जोरात बोला ताई, तुम्ही बी सारखा इकडं. हां हां, म्हणा.
निंबडी डोला रे मारे मारू भाया निंबडी डोला नाही देजे.